हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला नाही, तर तर मी आज तुमच्यासोबत अशी झटपट अशी रेसिपी पण आहे आणि आपल्याला ह्याचा उपयोग पण होणार आहे. तर मी तुम्हाला शिक सांगणार आहे की मी फ्रोझन मटर कसे बनवते, तर हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे इथे मी दोन किलो वाटाण्याचे वाटाणे आणले होते, म्हणजे जे मटरच्या शेंगा असतात तर त्या घेऊन आलेले, त्या सोलल्या आहेत चांगल्या. तर हे इथे म्हणजे अडीच किलो होते, तर हे इथे दोन किलो वाटाणे येतात. तर सोलून घेतल्यानंतर याचे दोन किलो झालेले आहेत. तर आता तुम्हाला दाखवते. तर इथे गॅसवरती मी हा मोठा टोप घेतला, टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जेवढे वाटाणे राहतील, म्हणजे आपण त्याच्यामध्ये वाटाणे टाकल्यानंतर थोडंसं वरती येणार, तर एवढं वाटाण्याला बस होईल एवढंच पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर झाकण ठेवलं, तर झाकण ठेवलं त्यानंतर मग आता थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा साखर टाकून घेणार आहे. साख साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर म्हणजे ऑप्शनल सांगितलेले, जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर नाही. तर हे इकडे आता पाणी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत इकडे हे बर्फाचे खडे आहेत. तर हे मी एका थंड पाण्यामध्ये, म्हणजे ते हे जे पाणी घेतलेलं आहे तर ते पण फ्रीजमधलंच पाणी आहे आणि बर्फ घेतलेला आहे. तर इथे वाटाणे आहेत. तर तुम्ही कढई इग्नोर करा, कारण की ही मला मी ऑनलाईन मागवलेली कढई नॉनस्टिक, मला वाटलं नॉनस्टिक आहे पण ती निघाली अशी, त्याचं घासल्यानंतर पूर्ण सगळं निघालं. तर इथे पाणी मस्त असं गरम झालेलं आहे. उकळी आल्यानंतर, पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये आता जे मी वाटाणे घेतलेले दोन किलो वाटाणे आहेत, तर वाटाणे पाण्यामध्ये हे टाकून घ्यायचे. टाकताना आरामात टाका, कारण की एखादा पाण्याचा शे म्हणजे हे उडू शकते आणि भाजू शकतं. पाण्याचा एक जरी थेंब उडला अंगावरती वाटाणे वरतून टाकताना तर भाजू शकतं. तर हे सगळे वाटाणे मी एका टोपामध्ये, ह्या गरम टोपामध्ये जे जे गरम केलेलं पाणी आहे तर त्याच्यामध्ये ओतून घेतलेले आहेत. तर हे एक चार ते पाच मिनिटासाठी ठेवून देणार आहे. गॅस बंद केलेला आहे. तर गॅस स्लो पहिल्यांदा फास्ट करून ठेवायचं एक दोन मिनिटासाठी, नंतर गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केल्यानंतर आपण जे झाकण आहे ते बाजूला काढलं आणि हे वाटाणे मी आता एक जे थंड पाणी घेतलेलं आहे ना, आता ह्या कढईमध्ये, ह्या कढईमध्ये जे थंड पाणी घेतलेलं आहे तर हे बर्फाचे खडे टाकले आहेत आणि हे फ्रीजमधलंच पाणी आहे, तर साधं पाणी वापरू नका, कारण की वाटाणे नंतर काळे पडतील, तर त्याच्यासाठी मी हे थंड पाणी वापरलेलं आहे, म्हणजे फ्रीजमधलं पाणी वापरलेलं आहे आणि बर्फ टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि वाटाणे हे चांगले गाळून घ्यायचे आणि थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. तर जेव्हा आता कसं मटरचा सीझन पण चालू आहे, तर तुम्ही हे आणून हे असं करून ठेवू शकता, फ्रोझन मटर बनवू शकता. जेव्हा कधी आपल्याला म्हणजे मटरचा ज्यावेळेला सीझन संपतो ना, आपल्याला कसं मटर पनीर किंवा मटराचं काहीतरी किंवा पावभाजीमध्ये पण मटर लागतं, प्रत्येक गोष्टीमध्ये जसं की बटाटे लागते तसंच आपल्याला मटर पण लागतो, म्हणजे वाटाणे पण लागतात. तर त्यासाठी तुम्ही असे फ्रोझन मटर बनवून ठेवू शकता. तर इकडे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, तर ती चाळण ठेवली, एक टोपामध्ये ठेवली, जेणेकरून जे आता मी गाळून घेणार आहे हे वाटाणे थंड पाण्यातले वाटाणे आहेत ना, तर ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायची, म्हणजे पाणी सगळं आतमध्ये पाणी मुर म्हणजे पाणी खाली जाईल त्याच्यासाठी मी इथे पुरणाची चाळण घेतली. तर असे सगळे वाटाणे मी इथं काढून घेते. आणि बघा असे कलर त्याचा चेंज होतो, कलर चेंज होतो ज्यावेळेला आपण उकळी म्हणजे उकळवायला ठेवतो ना दोन तीन मिनिटांसाठी, तर त्यावेळेला त्याचा कलर चेंज होतो. तर हे असे जास्त नाही, दहा ते पंधरा मिनिट दहा मिनिटांमध्ये असे झटपट असे फ्रोझन मटर आपण घरच्या घरी घरच्या घरी बनवू शकतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि म्हणजे तुम्ही आता हे सीझन चालू आहे तर तुम्ही आणून हे ठेवू शकता. हे लास्ट टाइमला मी काय केले होते, सुकून ठेवलेले असे हे मटर, पण ते पण उपयोगालाच आले होते. तर हे असे फ्रोझन मटर बनवल्यानंतर सगळ्यात भारी. त्याच्यानंतर हे इथे मी हा एक कंटेनर घेतलेला आहे, काचेचा बाऊल आहे हा, खाली वेगळी काच आहे त्याची, माती चिनी मातीसारखं आहे ते. तर त्याच्यामध्ये मी आता एअरटाईट डब्यामध्ये हे फ्रीज फ्रीझरला ठेवून देणार आणि बाकीचे जे उरतील ना तर ते मी झिपलॉक बॅग असते ना तर त्याच्यामध्ये ठेवून देणार. तर हे असे आपण ज्यावेळेला आपल्याला कधी मटर पनीर वगैरे यूज करायचं असेल तर त्यावेळेला आपण हे मटर पनीरसाठी वापरू शकतो आरामात. आणि तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. जेव्हा तिथे कधी तुम्हाला काय रेसिपी बनवायची असेल तर तेव्हा तुम्ही त्याचा वाटाणे उपयोग वाटाण्याचा उपयोग करू शकता. तर झटपट अशी फ्रोझन मटरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही असे फ्रोझन मटर नक्की ट्राय करा. आणि जेव्हा सीझन मटरचा संपेल त्यावेळेला आपल्याकडे मटर अवेलेबल नसतात तर त्यावेळेला आपण ह्याचा झटपट असा उपयोग करू शकतो. Like share subscribe.